STUDY GUIDE या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता तुमचे जे सी ई टी सेलचे जे रिझल्ट आहेत तर ते दहा किंवा बारा तारखेला जाहीर होणार आहेत. आता सी ई टी सेलची परवा दिवशी नोटीस जाहीर झाली होती, तर तुमचे दहा ते बारा तारखेला तुमचे सी ई टीचे रिझल्ट होणार आहे आणि नीटचे तुमचे येत्या तीन ते चार दिवसामध्ये नीटचे रिझल्ट जाहीर होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या मनामध्ये सर्वात आधी एक प्रश्न पडला असेल की तुमची जी ॲडमिशन प्रोसेस आहे तर ती करायची कशी. तर यांसारखे बरेचसे सारे प्रॉब्लेम्स असतात, ते तुम्हाला अडचण देतात की तुम्हा तुम्हाला चांगले मार्क्स पडलेले असतात, सी ई टीमध्ये नाईंटी अबोव स्कोअर तुमचा गेलेला असतो किंवा सिक्स्टी अबोव स्कोअर गेलेला असतो, परंतु तुम्हाला चांगल्या कॉलेजला ॲडमिशन भेटत नाही किंवा तुम्हाला चांगले मार्क्स असून सुद्धा चांगलं कॉलेज भेटत नाही. तुम्ही गव्हर्नमेंट लेवलचे सुद्धा विद्यार्थी असून सुद्धा तुम्हाला प्रायव्हेट कॉलेजला ॲडमिशन घ्यावं लागतं. तर ह्या चुका का होतात? तर प्रॉपर गायडन्स नसल्यामुळे ह्या सगळ्या चुका होतात. आणि संपूर्ण महत्त्वाचा जो असतो तर तो ॲडमिशन प्रोसेसमध्ये जो आपला प्रेफरन्स असतो आणि प्रॉपर गायडन्स असतं, तर हे आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं असतं. हे जर आपलं थोडं जरी चुकलं तरी आपण आपली संपूर्ण ॲडमिशन जी प्रोसेस असते ती आपल्याला फेल जाते किंवा आपल्याला नाईंटी अबोव स्कोर आला असून सुद्धा किंवा चांगल्या कॉलेजला ॲडमिशन भेटणार असून सुद्धा ते आपल्याला कॉलेज भेटत नाही आणि आपल्याला जास्त पैसे भरून एखाद्या प्रायव्हेट कॉलेजला ॲडमिशन घ्यावं लागतं. तर विद्यार्थी मित्रांनो, हीच आपली ॲडमिशन प्रोसेस सोपी करण्यासाठी आपण आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे मिशन ॲ Mission Admission दोन हजार चोवीसची काउन्सिलिंग बॅच. त्या काउन्सिलिंग बॅचबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. त्याचबरोबर आपल्याकडे जे अवेलेबल कोर्स आहेत तेही तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये शेवटला मी सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला ओव्हरलुकिंगसाठी सांगतो, जे आपले ॲग्रिकल्चरचे जेवढे काही कोर्स आहेत तर ते संपूर्ण कोर्स तुम्हाला आपल्या काउन्सिलिंग बॅचमध्ये भेटणार आहे. त्याचबरोबर तुमचे फार्मसी असतील, तुमचे M B B S, B H M S, त्याचबरोबर तुमचे डॉक्टर लेवलचे जेवढे काही कोर्स असतील तेही आमचे सहकारी मित्र तुम्हाला त्याच्याबद्दल काउन्सिलिंग करणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला जे पुढचे विषय आहेत इंजिनिअरिंगसारखे, तर ते इंजिनिअरिंगचे सुद्धा तुम्हाला कोर्स आपल्या काउन्सिलिंगमधून भेटणार आहे. परंतु विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही बोलत असाल काउन्सिलिंग म्हणजे काय, तर काउन्सिलिंग म्हणजे योग्य गायडन्स जे की आमच्याकडून तुम्हाला भेटणार आहे. तुमचे ॲडमिशन फॉर्म टप्प्याटप्प्यामध्ये आपली जी बॅचची फीज आहे तर ती टप्प्याटप्प्यामध्ये आहे, तर टप्प्यात तुम्हाला ती फी पेड करायची आहे. म्हणजे तुम्हाला जर प्रेफरन्स लागत असेल फक्त त्यासाठी एका टप्प्यामध्ये फी आहे. तुम्हाला प्रॉपर गायडन्स, तुमचे ॲप्लिकेशन फॉर्मसुद्धा आम्ही फिल करून देणार, त्याचबरोबर तुमचे प्रेफरन्स यासाठी वेगळी फी आहे आणि तुम्हाला शेवटपर्यंत गायडन्स ठेवायचा असेल त्यासाठी वेगळी फी आहे. ते फी स्ट्रक्चर तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्हाला भेटून जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पाहूया इथून पुढचे व्हिडिओ की नक्की ते कसे आहेत. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्टडी गाईड्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही माझी जी ह्या पेजवर तुम्हाला दिसत असेल तर ही आपली बेसिक इन्फॉर्मेशन आहे. तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल मला तर त्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही तुमचं कॉन्टॅक्ट करू शकता. तर आपण आता डायरेक्ट सुरुवात करूया. हे आपले बॅचेसचे पॅम्पलेट्स आहेत. तुम्हाला आपल्या बॅचमधून एवढे सारे कोर्स तुम्हाला भेटतील. त्याचबरोबर तुमचे जे ॲग्रिकल्चरचे कोर्स असतील त्याच्यामध्ये तुम्हाला दिसत असतील, त्याच्यावर त्याच्यावर देखील सुद्धा माझे कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही मला कॉल करू शकता. त्यानंतर आपल्याकडे जे अवेलेबल कोर्स आहेत तर आपले available course B S C agriculture, B S C forestry, B S C horticulture, food technology, agri engineering, B pharmacy, D pharmacy, त्याच्या व्यतिरिक्त इंजिनिअरिंगचे कोर्स इत्यादी कोर्ससाठी आपली काउन्सिलिंग सुरू आहे. त्याचबरोबर जे काही डॉक्युमेंट्स लागत आहेत तर त्या डॉक्युमेंट्सबद्दल मी तुम्हाला आधी व्हिडिओ बनवलेला आहे, तर तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्ही हा व्हिडिओ पाहून घ्या. त्यानंतर आपली जी कोर्सची फीज आहे तर मी तुम्हाला सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये सांगितली, तर जी कोर्स आहे तर ॲग्रिकल्चर कोर्ससाठी आपलं बेसिकली पूर्ण लक्ष हे ॲग्रिकल्चरकडे असतं. फार्मसीचे कॅन्डिडेट जरी आले तर त्यांना आपल्याकडून गायडन्स होईल. तर तुम्हाला प्रेफरन्स अत्यंत महत्त्वाचा असतो आणि तुमचा एका विद्यार्थ्याचा प्रेफरन्स काढायला आम्हाला दोन ते तीन तास लागतात. त्यामुळे तुमची जी कॉलेजची प्रेफरन्स काढून द्यायची, जर फक्त तुम्हाला प्रेफरन्स पाहिजे असेल कॉलेजचा तुमच्या मार्क्सनुसार, तर तुम्हाला चारशे नव्याण्णव रुपये ही फी पेड करावी लागेल. त्याचबरोबर तुम्हाला कॉलेज प्रेफरन्स प्लस ॲडमिशनचा फॉर्म आम्हीच फिल करून देणार आणि फुल गायडन्स आमचं पाहिजे असेल तर नऊशे नव्याण्णव रुपये फी तुम्हाला आहे. त्याचबरोबर admission form, preference guidance plus degree fourth year guidance, तुम्हाला ॲग्रिकल्चरचं जर चार वर्षाचं गायडन्स तुम्हाला पाहिजे असेल, त्याचबरोबर तुमची ॲडमिशन प्रोसेससुद्धा आमच्याकडे सोपवायची असेल तर तुम्हाला एक हजार चारशे नव्याण्णव इतकी फी तुम्हाला पेड करावी लागेल. आणि विद्यार्थी मित्रांनो, ही फी पेड करण्यासाठी तुम्हाला येथे फोनपे नंबर दिलेला आहे किंवा माझा क्यू आर स्कॅन पण दिलेला आहे, त्यावर जाऊन तुम्ही पैसे पाठवू शकता. आणि पैसे पाठवल्यानंतर तुम्हाला स्क्रीनशॉट आणि व्हॉट्सअपला तुम्हाला सेंड करायचा आहे. आणि आपल्याकडे गुगल पे, पेटीएम आणि फोनपे हे अवेलेबल आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आपली बॅच जर जॉईन करायची असून असेल आणि तुम्हाला तुमची ॲडमिशन प्रोसेस ही सोपी करायची असेल तर आजच आपली बॅच जॉईन करा. आजपासून आपली बॅच चालू होत आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश घ्यायचा आहे त्या विद्यार्थ्यांनी बॅच जॉईन करून ठेवा. आणि एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपली बॅच जॉईन करताना फक्त लिमिटेड तीस ते चाळीस विद्यार्थीच मी घेतो, कारण एकटा असल्यामुळे मला एवढं काम एकट्याला जमत नाही, त्यामुळे तीस ते चाळीस विद्यार्थी आपल्याकडे असतात. इथून पाठीमागची जी बॅचेस होत्या तर त्यांनी चांगले प्रतिसाद दिला, त्यांनी फोर्स केल्याबद्दल त्याच्यामुळे आपल्याला पाठीमागच्या वर्षी बॅच वाढवावी लागली. सत्तर कॅन्डिडेटची बॅच ठेवली होती, परंतु आपलं एकही ॲडमिशन फेल जात नाही आणि तुम्हाला कुठेतरी गव्हर्नमेंट राऊंडमधून आपण तुम्हाला ॲडमिशन देऊ देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. तर विद्यार्थी मित्रांनो, थांबूया आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.